मुलासाठी डबा केला, मुलासाठी आपला डबा केला. व म्हणाले, अहो अहो बाळू उपाशीच शाळेत गेलाय, म्हणून डबा घेऊन जावा. तसा बालू शाळेत नव्हता, कॉलेजला होता. पण आईला आपला मुलगा किती जरी मोठा झाला तरी ते बारीकच वाटतो. किती जरी मोठा झाला तरी आपला मुलगा बारीकच वाटतो. आईने वडिलांना डबा दिला मुलाच्या, अहो डबा घेऊन जावा. वडील शेतकरी होते हो महाराज, कष्टातून घाम गाळलेला, कष्टामधून घाम गाळलेला होता. वडील फार गरीब होते. ते पांढरे कपडे पूर्ण त्या कपड्यावरती चिखल लागलेला होता. तसले ते कपडे घालून आपल्या मुलाच्या कॉलेजमध्ये गेले. पण मुलगा टाईटमध्ये होता, कपड्यांना इस्त्री होते. जी टाई घातली होती ती टाईला इस्त्री, शर्टाला इस्त्री, पॅन्टीला इस्त्री, कडकमध्ये मुलगा होता. शाळेमध्ये विण काढून हिंडत होता, असा मोकळा हिंडत होता. व मधल्या सुट्टीमध्ये त्याचे बाबा आले. कारण काय झालं, जो शिपाई होता तो आज कामावरती आला नव्हता, त्यामुळे गेटवरती कोणीही नव्हतं. गेटवरती कोणीही नव्हतं, त्याच्यामुळे डायरेक्ट वडील शाळेच्या आत आले, कॉलेजच्या आत आले. आपल्या मुलाचं नाव विचारलं, मुलाचं कॉलेज हे आहे बघा, त्या कॉलेजमध्ये जावा, त्या वर्गामध्ये जावा, इथे तुमचा मुलगा भेटेल बघा. वडील तिसऱ्या मजल्यावरती गेले. आपला मुलगा दिसला, वडिलांना आनंद वाटला, अरे वा चांगला मुलगा, आपल्या मुलाला चांगली संगत आहे, चांगल्या मुलांवर राहतोय. वडील म्हणाले, बालू अरे धर डबा, आईने डबा दिलाय, सकाळी तू उपाशीच गेला ना त्याच्यामुळे. महाराज परिस्थिती जरी गरीब असली ना तरी बाप कधी दाखवत नाही परिस्थिती, किती पण गरीब असू द्या. अहो झोपडीची जो महाल करतो त्याला बाप म्हणतात, महालाचा जो वाडा करतो त्याला बाप म्हणतात. बाप हा बापच असतो. तेव्हा बाप कॉलेजमध्ये गेला, मुलाला म्हणला, बाळू आईने डबा दिला, धर डबा. तेव्हा बाळूने डबा धरला आणि त्याचे मित्र म्हणले, अरे हा भिकारी कोण आहे, भिकारी कोण आहे म्हणल्यावरती काय म्हणावं? बाळूला घाम फुटला, अरे बाप म्हणावं तर मुलं आपली आबरू काढतील, काय म्हणावं? वडिलांना वाटलं, अरे आपला मुलगा, आपला मुलगा आपली ओळख या मुलांना करून देणार, म्हणणार हे बघा ही माझे बाप आहे, हा माझा करता दैवत आहे. मुलांना काय म्हणावं? मुलगा म्हणाला, त्याचे मित्र त्याला विचारू लागले, अरे कोण आहे रे, सांग लवकर बाळू कोण आहे? अरे सांग बाबा लवकर सांग बाळू कोण आहे? तुझे वडील आहेत? वडिलांना वाटावं हा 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 म्हणावा, माझे वडील आहेत. मुलगा नाही म्हणाला. त्याने विचार केला काय म्हणावं. मुला म्हणाला, अरे सांग लवकर बाळू कोण आहे हा? हा भिकारी कोण आहे? तेव्हा बाळू म्हणाला, अरे आमच्या घरामध्ये नोकर आहे काम करायला, तो हा नोकर आहे. बघा बापाची किंमत त्याने कुठे ठेवली? नोकरामध्ये ठेवली. बाप खाली मान करून घरी निघून गेला, रानात गेला, आपलं काम आटोपलं, परत मुलावर कधी बोलला नाही. का? अरे त्या मुलासाठी मी रात्रंदिवस काम केलं, सर्व काही केलं, तो मुलगा आज मला एवढ्या चार चौघांमध्ये असं बोलला. अरे काय कमी पडले मी त्या मुलाला? आयफोन घेऊन दिला, 1,25,000चा आयफोन घेऊन दिला, बाईकला घेऊन दिला, काय द्यायचं अजून त्याला? 2,000चे कपडे दिली, 10,000चा बूट दिला घालायला, नको तसली गाडी दिली 20 लाखाची, मोठी दिली बारकी दिली, अजून काय द्यावं? 10 एकर जमीन घेऊन दिली, अजून काय द्यावं याला? आणि हा माझी आबरू काढतो. माय बाप कधी पण बघा, जेव्हा रात्री बाप झोपतो ना, तेव्हा त्यांच्या अंगावरचे कपडे बघायचे. बनेन फाटलेलं असतं, अंडरपॅन्ट फाटलेली असते, कधी दाखवत नाही आपल्या मुलांना, कधीच दाखवत नाही. अरे आपली एवढी गरीब आहे म्हणून मी असं आहे. समाजामध्ये कधी बाप दाखवत नाही मी एवढा गरीब आहे असं आहे. मुलाला तर कधीच आई बाप नेहमी सुखात ठेवतात, कधीच त्या मुलाला दुःख पोचवू देत नाही. मुलगा म्हणजे त्याचा जीवाचा तुकडा असतो, जीवाचा तुकडा असतो. मुलाला विचारल्यावरती जीवाचा तुकडा असतो म्हणल्यावरती बापाला कधी पण बघत जावा. असंच म्हणताना एकदा एका मुलाने, आठवीच्या मुलाने बापाला हट्ट केला, पप्पा, त्या मुलाला आई नव्हती, पप्पा मला आयफोन पाहिजे. वडिलांनी डोक्याला हात लावला, अरे बाबा आता कुठून फोन आणायचा, मी कामच करतो 10,000चं, त्याला आपण कसं तरी जगतो, तर काय करावं म्हणून त्याने बँकेकडून कर्ज काढलं. जी गाडी होती त्या गाडीवरती छोटा कर्ज काढलं, त्याला आयफोन घेऊन दिला. रोज वडील आले की मुलगा आई वडिलांना पाणी द्यायचा, सांगायला लागत नव्हतं पाणी आणा, हे आणा, ते आणा म्हणून. आयफोन घेऊन दिला. मुलाने बापांना मिठी मारली. दुसरा दिवस उजाडला, सकाळी 4 वाजता उठला आणि गेम खेळत बसला, फोटो काय काढत बसला.
शाळेत गेला, शाळेतून माघारी आला, आल्याला फोन गेम खेळत बसला. वडील 9 वाजता माघारी म्हणाले, बाळू अरे पाणी आण ना. बाळू एक नाही दोन नाही, अरे सोन्या पाणी आण ना. सोन्या एक नाही दोन नाही, ए अरे सोन्या पाणी आण ना. सोन्या हाताने घ्या की मरताय बी. वडिलांना काय वेदना झाल्या असतील, कशाचा परिणाम आहे फोन घेऊन दिल्यामुळे. वडिलांना राग आला, तळपायाच्या मस्तकाला गेली, पण मुलाला काही बोलले नाही. बिचाराला आई नव्हती, तर काय करावं म्हणल्यावरती त्यांना राग आला, पण राग दाखवला नाही. म्हणाले चालतंय बाबा, हाताने घेतो, माझी तेवढीच लायकी आहे. हाताने घेतो म्हणल्यावरती वडील पाणी तर अजिबात पिले नाहीत. चप्पल घेतली, पायात घातली, बँकेत गेले. बँकेत होते तेवढे पैसे ते कर्ज आटोपलं आणि गेले निघून रस्त्याला. जात असताना वैतागलेले वडील काय करावं काय करावं, त्यांच्या डोक्यात अशी आग चाललेली होती आणि त्यांना काही सुधारलं नाही. म्हणून थोडा रस्ता इकडे झाला तर डायरेक्ट ट्रकानंच त्यांना उडवलं. धाड दिवशी उडल्यामुळे वडिलांचा जागीच मृत्यू झाला. इकडे त्या आठवीचा मुलगा नववीत गेला होता. त्या मुलाला सांगितले, बाळू वडिलांचं निधन झालेलं आहे. सो म्हणाला, मी आता सध्याला शाळेत आहे, माझ्या आतीकडे गेलेला आहे, तुम्ही सर्व कार्य आटोपून घ्या, मी शेवटी वेळ मिळाला मिळाला तर कार्याला येईन, नाहीतर येत सुद्धा नाही. गावकऱ्यांनी होत होतं तेवढं सगळं केलं. त्या बापाच्या आत्म्याला काय वाटलं असेल, आणि ज्या मुलासाठी सर्व संपत्ती कमावली, सर्व केलं, तो मुलगा आज मला कसं बोलतो. माय बाप, परिणाम कशाचा झाला? फोनचा परिणाम झाला, फोनचा. महाराज आजकालच्या काळाची गरज आहे. अहो महाराज, मुलगा कसा असावा, कसा? एका मुलाला बाप नव्हते, आई होती, आई सर्व करायची. महाराज जर बाप डोक्यावर जर छपर छपर गेलं ना तर नुसत्या पायाने जमत नाही महाराज, कारण वारा पाऊस सर्व आपल्या अंगावरतीच पडतो, म्हणून छप्पर असावं. पण जे जेव्हा छप्पर जातं ना तेव्हा सर्व आपलं कळतं, आपण कुठे आहे कुठे नाही. असं म्हणतात एक मुलगा नाही, इतकं जवळचं प्रेम आईचं मुलाचं. उद्या गावाची यात्रा होती, उद्या गावची यात्रा होती. मुलाला कळाले शाळेत गेल्यावरती सर्व मुलाचा.